Kolhapur आत एवढ्या मोठ्या प्रमाणात गरबा दांडियाचं प्रथमच आयोजन होतं. अतिशय भव्य दिव्यरित्या होणाऱ्या रास दांडिया स्पर्धेची व्याप्ती वाढवण्यासाठी प्रयत्न करू, अशी ग्वाही खासदार dhananjay mahadik यांनी दिली. नवरात्र उत्सवानिमित्त एजी व्हेंचर प्रस्तुत भीमा नवरात्री नवरंग दांडिया कार्यक्रमात ते बोलत होते. रामकृष्ण हॉलवर तरुणाईच्या सळसळत्या उत्साहात आणि प्रचंड गर्दीत सुमारे चार तास रास दांडियाचा कार्यक्रम रंगला.
नवरात्र उत्सवानिमित्त Kolhapur आत प्रथमच मोठ्या प्रमाणात भीमा नवरात्री नवरंग हा रासदांडियाचा उपक्रम रंगला. रामकृष्ण हॉलवर शनिवारी सायंकाळी सहा वाजता या उपक्रमाला सुरुवात झाली. सौभाग्यवती अंजली mahadik आणि अथर्व गायकवाड यांच्या संयोजनातून गरबा कार्यक्रमाला सुरुवात झाली. खासदार dhananjay mahadik, bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik, Channel B व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik, भीमा साखर कारखान्याचे अध्यक्ष विश्वराज mahadik, सौभाग्यवती वैष्णवी mahadik यांच्या उपस्थितीत देवीची आरती करून सोहळ्याला सुरुवात झाली. विशाल सुतार प्रेझेंट्स झंकार ग्रुप आणि डीजेच्या तालावर हा सोहळा रंगला. Channel B माध्यम प्रायोजक असलेल्या या सोहळ्यामध्ये चार वर्षाखालील, नऊ वर्षाखालील, चौदा वर्षाखालील आणि पंधरा वर्षावरील वयोगटातील तरुण तरुणींचे गट सहभागी झाले होते. दांडिया खेळातील कौशल्याचं प्रदर्शन घडवत तरुणाईनं डीजेच्या तालावर उत्तरोत्तर हा खेळ रंगतदार बनवला. सुमारे चार तास चाललेल्या या गरब्यामध्ये पाचशे तरुण तरुणींचा सहभाग होता, तर सोहळ्यासाठी दोन हजाराहून अधिक नागरिकांनी उपस्थिती लावली होती. पंधरा वर्षावरील गटात सर्वोत्तम ग्रुप म्हणून सनेडो ग्रुपला वीस हजार रुपयांचं बक्षीस देण्यात आलं. खेलैया ग्रुपला द्वितीय क्रमांकाचं दहा हजार रुपयांचं पारितोषिक देण्यात आलं, तर उल्लेखनीय खेळ केलेल्या लहान मुलांना सायकल, विविध प्रकारची खेळणी बक्षीस म्हणून देण्यात आली. परीक्षक सागर चावला आणि श्रीमती हेमाली यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. स्पर्धेसाठी एम एम ग्रुप संचलित हॉटेल नैवेद्यम, संजय घोडावत विद्यापीठ, काले बजाज, जिजाई मसाले, फ्रेमो फिल्म्स, ॲडव्होकेट हर्षवर्धन सूर्यवंशी यांचं प्रायोजकत्व आणि सहकार्य लाभलं. या स्पर्धेत एकूण एक लाख रुपयांपर्यंतची बक्षिसं देण्यात आली.